राहुरी तालुक्यातील कृषी विद्यापीठ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी पायरीसाठी टाकलेला नवीन स्लॅब कोसळून एक परप्रांतीय मजूर जागीच ठार झाल्याची घटना आज दिनांक सव्वीस जुलै रोजी विद्यापीठ येथे घडली. राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे गेल्या तीन वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचे काम चालू आहे. या कामासाठी वापरले जाणारे मटेरियल सिमेंट, गज, डस्ट हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं वापरलं जात आहे. शिवाय बांधकाम जवळपास पूर्ण होत आले. भवनामध्ये जाण्यासाठी सुमारे आठ फूट उंच पायऱ्या बसवण्यासाठी काही दिवसांपूर्वी स्लॅब टाकला होता. आज सकाळी दिनांक सव्वीस जुलै रोजी अकरा वाजण्याच्या दरम्यान विकास कुमार छेदीलाल, राहणार फत्तेपूर, उत्तर प्रदेश हा कामगार पायरीच्या स्लॅबखालील प्लेटा खोलत असताना अचानक सर्वच्या सर्व पायऱ्या त्याच्या अंगावर पडल्या आणि तो गंभीर जखमी झाला. सचिन धसाळ यांनी त्याच्या रुग्णवाहिकेतून जखमी कामगाराला अहिल्यानगर येथील रुग जिल्हा रुग्णालयात नेले आणि तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विकास कुमार छेदीलाल याला उपचारापूर्वीच मयत घोषित केले. घटनेनंतर ठेकेदारांनी ताबडतोब एक जे सी बी मशीन बोलवून पडलेल्या पायऱ्यांचा ढीग साफ करून सदर प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. सदर आंबेडकर भवनाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले असून सदर बांधकामाची पाहणी करून सखोल चौकशी करावी, तसेच विद्यापीठ प्रशासन सदर बांधकाम ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच पुरावा नष्ट करणारा जे सी बी जप्त करून त्यावर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.